जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्यावतीने महिला सक्षमीकरणासाठी मदतीचा हात पुढे. ठाण्यातील सावरकर नगर येथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या शुभहस्ते मोफत महिला सक्षमीकरण वर्ग व कॉम्प्युटर क्लासचे प्रमाणपत्र वितरण व नवीन वर्ग उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी पत्रकारांशी बोलताना कार्यक्रम व इतर उपक्रमाविषयी अधिक माहिती दिली. महिलांना संबोधित करताना तुम्हाला काहीही मदत लागली तर हा भाऊ नेहमीच तुमच्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही दिली. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग उपस्थित होता. ज्यांनी कोर्स पूर्ण करून सर्टिफिकेट मिळवले त्यांनी आपल्या भावाला व्यक्त करताना आपला भाऊ निलेश सांबरे यांना यश, कीर्ती, संपत्ती प्राप्त व्हावी, त्यांची प्रगती होऊ दे असा आशीर्वाद देखील यावेळी त्यांनी दिला. या कार्यक्रमाला निलेश सांबरे यांचे चिरंजीव धीरज सांबरे व कन्या तेजस्विनी सांबरे हे देखील उपस्थित होते.
आजचे आपण बघतोय का कोविडपासनं प्रचंड बेकारी वाढते, आज महागाई वाढते, अशा वेळेस नोकऱ्या जात आहेत. मग दादाच्या बरोबर ताईच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने शिवण क्लासचं उद्घाटन आपण दुसऱ्या बॅचचं केलेलं आहे. आता मार्केटला जायचं किंवा मुलांना शाळेत जायचं, सोडायला जायचं तर स्कूटी चालवायला तरी ताईला आली पाहिजे, त्या दृष्टीने स्कूटी ड्रायव्हिंगचा आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मेहंदी क्लासेसचे उद्घाटन करण्यात आलं का मेहंदी पण करून कशा ना कशा मार्गातून आमच्या भगिनींना दोन पैसे सन्मार्गाने मिळाले पाहिजेत, हाच आपल्या संस्थेचा उद्देश आहे. त्या उद्देशाने ठाण्यामध्ये आज याचं उद्घाटन करण्यात आलं.
महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी जिजाऊ आघाडी पुढे असते, पुढे काय अजून काय काय उपक्रम राबवणार?
संस्थेचं नावच जिजाऊ आहे, त्यामुळं शिवाजी जर जन्माला आणायचे असतील, छत्रपती शिवाजी जन्माला आणायचे असतील तर पहिल्यांदा जिजाऊ सक्षम करायला लागेल आणि त्या उद्देशाने पहिली जिजाऊ सक्षम केली जाते. अगदी कॉम्प्युटर क्लासेसपासून, इंग्लिश स्पीकिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटपासून विविध प्रकारच्या क्लासेसची साडीचे हे करण्याची विविध प्रकारचे क्लासेसची व्यवस्था इथे करण्यात आली की जेणेकरून आमची ताई सक्षम झाली पाहिजे. शिवण क्लासेस, रिक्षा चालवणे, ऑटो रिक्षा चालवणे, विविध प्रकारच्या व्यवस्था इथे करण्यात आली.